मारणार रस्ता आता मांडवी रिटर्न, जी Kokan कन्या म्हणून जाता, पण आता बँगलोरच्या लाईनीमध्ये राहिलंय. ही बघा लाईन मस्त आहे की बसलंय. लाईन जास्त नाही, पण आता बघू यांचे जास्त जर मेंबर असतील कोण तर मग बसाक भेटायचा नाही, पण असं वाटतं बसाक भेटात. लोकांची रिटर्न मारायला गर्दी भरपूर आहे. मला मस्त आहे की बसायला भेटलंय, माझं नशीब खूप भारी आहे. मी लाईनीमध्ये उभा होतो पण नशीब रिटर्न मारले.
ही दादरला रिटर्न करणाऱ्यांची गर्दी.
मुंबईत अजिबात पाऊस नव्हतो. मी माका वाटतं मी हडे येऊन पनवती लावले असं वाटतं, कारण हय मरणाचा पाऊस असा.
मी आता ओरोसला उतरलोय आणि पाऊस तर बघूच शकता तुम्ही कितको हा.
तेव्हा आमचे भाऊजी छत्री घेऊन येतात रेनकोट घालून. हॅलो गायस, स्वागत आहे माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी चाललोय गावात, म्हणजेच आमच्या कोकणात. तर बघा माझा आजचा प्रवास कसो होता आणि काय तो. जागा बसाक गावता की नाही की उभ्याने जाऊक गावता. उभ्याने जाऊक गावला तरी चालता, पण मेन म्हणजे माका चढाक गावाक होया, कारण आता सध्या गणपतीक लोक भरपूर गावाक जातात. आधीच सगळी साफसफाई वगैरे करू. मेन म्हणजे आज बहीण माझी मांडवीन गेली आणि तीच सांगता की जाऊक भरपूर गर्दी आहे, लोक सकाळची पण जातात, म्हणजे रात्रीची किती गर्दी असा त्याचा विचार करा. तर आपल्या गावात तर कायमस्वरूपी गर्दीच असता, बसाक भेटणार नाही, तिकटी तर कधी भेटाकच नाही आजचे उद्या. पण आता बघू काय होतं. आता मेन म्हणजे भाऊजीक सरप्राईज द्यायचा, त्याका माहिती आम्ही येतलय तरी पण आता बघू. त्याका मी आता सांगितलंय की मी सेकंड शिफ्टला गेलोय म्हणून, माझे दोन ड्युटी लावले आणि त्यामुळे माका योग गावाचा नाही.
अबे साले.
मी आता सीएसटी वरून जी सव्वा अकरा वाजता गाडी सुटते Kokan कन्या, तीच आता रिटर्न मारणार आहे, जी आता इकडून सीएसटी ला जाणार मांडवी म्हणून. बघू आता लाईन जर कमी असेल तर लाईनीमध्ये उभा राहील, नाही तर रिटर्न मारेन. तर बघू आता गर्दी भेटते की नाही. मारणार रस्ता आता मांडवी रिटर्न, जी Kokan कन्या म्हणून जाता, पण आता बँगलोरच्या लाईनीमध्ये राहिलंय. ही बघा लाईन मस्त आहे की बसलंय. लाईन जास्त नाही, पण आता बघू यांचे जास्त जर मेंबर असतील कोण तर मग बसाक भेटायचा नाही, पण असं वाटतं बसाक भेटात. बघूया आता पुढे काय घडतं. आता मला मस्त की बसायला भेटलंय. लोकांची रिटर्न मारायला गर्दी भरपूर आहे. मला मस्त की बसायला भेटलंय, माझं नशीब खूप भारी आहे. मी रिटर्न मा मी लाईनीमध्ये उभा होतो पण नशीब रिटर्न मारले.
आणि ही आता लोका चढतात, ही दादर मधना चढतात, जी आता ट्रेन रिटर्न सीएसटी जातात ती. बघा आता किती जातानाच गर्दी बघा किती या. तर परत आता सीएसटी वरना रिटर्न येतली तेव्हा आता किती गर्दी असेल ट्रेनला.
हे बघा लोकांची गर्दी.
तू पण वर बसते रे, मग तिला सांग खाली बसायला.
आता मी सी एस टीला आलो आहे. माझं नशीब खरंच खूप चांगलं आहे की मला विंडो सीट भेटली. मी रिटर्न मारली तर एक फायदा झाला, मी लाईनमध्ये उभा होतो, पण नशीब की मी लाईन सोडली आणि रिटर्न मारली, नाही तर मग बसायला भेटलं नसतं मला. घरून सात वाजता निघण्याचा मला फायदा झालेला आहे. आता इकडून सव्वा अकरा वाजता ट्रेन सुटेल, जवळजवळ पाच तास आधी मी निघालो आहे, पण नशीब मला बसायला भेटलं, हेच महत्त्वाचं होतं, बाकी काय नाही. मुंबईत अजिबात पाऊस नव्हतो. मी माका वाटतं मी हडे येऊन पनवती लावले असं वाटतं, कारण हय मरणाचो पाऊस असा जो रात्रीपासून चालू झालो तो आतापासून पडतच असता. सुद्धा उतरलाय मी, पण घराकडे कसं जाऊ याचा टेन्शन आहे. भाऊजी आणून येतात, पण भाऊजी रेनकोट घालून येतले टू व्हीलरने आणि माझ्याकडे छत्री. कसा जावचा का समजणार ना. ते पण छत्री ते घेऊन येतले, मी छत्री आणूक नाही. पाऊस भरपूर आहे. माका असं वाटतं की मी हडे येऊन पनवती लावलं, तर नाही तर बरेच दिवस पाऊस नव्हतो म्हणून बहीण सांगत होती की इल्यापासून आता पाऊस सुरू झाला, म्हणजे मी पनवती असं बहिणीक सांगायचा. एक तर ट्रेनमध्ये बसान बसान गोच्याचो चुनचुन झालेलो आहे माझ्या, पाठ पूर्ण मोडान गेली आहे माझी. हे बघा पाऊस केवढा, पाऊस भरपूर आहे. भाऊजी अजून फोन पण करूक नाही, इलो पण असतो हय ना. आता तिकडे कसं जावता समजणार नाही स्टेशनला. मी लोका पण भरपूर उभी आहेत बघा. एक तर रात्रभर झोप गावाक नाही आणि त्यात गाडी पण लेट झाली. आम्ही म्हटलं लवकर जाऊन झोपतले, पावसान हैराण केलं ना, बसान बसान हालत बेकार झालेली. जी गाडी हयसर आठ वाजता येतात तिका आता पावणे दहा आले जवळजवळ. Kokan कन्या घराकडे जाऊन झोपाचा असं मी म्हणते, पण आता वाटणार नाही, कारण मी तुझ्या बड्डेची पण तयारी करूची आता. पाऊस प्रचंड वरलो, प्रचंड म्हणजे प्रचंड. असं वाटतं की आत्ताशी सकाळ होत इली, पण बरा वाटता गावा गेलं. असं वाटतं की आता परत मुंबईत जावच नाही, पण आता शेवटी काय झक मारून जावचा लागताला, नाईलाज हा, त्यात काय पर्याय नाही.
तेव्हा आमचे भाऊजी छत्री घेऊन येतात रेनकोट घालून. <laughs> गाडी घालतले म्हणजे घालतलेच गाडी, नंतर मेल्या व्हिडिओ व्हिडिओ काय काढू नको. स्टेशन सगळी एअरपोर्ट सारखी केल्यानी, मस्त स्टेशन केल्याने. आमचा पण असा वाटतं कुडाळ स्टेशन असंच केल्याने असताना. बहीण आमची पोहे बनवता आमच्यासाठी, जे आता खूपच लवकर बनवता, म्हणजे आधी बनवलं होतं.
थंड नाही जात.
तो खाऊन गेलो असतो ना. शेवटी फायनली मी घराकडे येऊन भिजलाय वाय, पण इतकं पण नाही, नशीब रेनकोट होतो म्हणा. पण माका वाटतं मी याच बनवती येता येता पाऊस घेऊन येलोय. तर आता गेले आठ दिवस पाऊस तर पडा नव्हतो.
पडत होतो, मी एवढं.
मला किती थंयसर गर्दी होती स्टेशनला, अशी लोकांनी छत्री घेऊनच येऊक नाही लोकां.
हो. स्टेशनला. भले पाऊसच नाही सांगते का?
मी पण हाडूक नाही म्हटलं, पाऊसच नाही, मुंबईत तर असाच नाही, दहा पंधरा दिवस झाले. वातावरण बघून असं आठवता की आता हेच राहावं आता, पण आता काय नाही जा, झक मारून जावं काय परत. त्यांची मजा गावात आयुष्य आता काढतले. असं वाटतं की ना आम्ही पण चेडवाक जन्म घेतलो असतो तर कोणतरी गावचो नवरो गावलो असतो. तर बघत राहा माझा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया लवकरच, लवकरच म्हणजे संध्याकाळी मी तुझ्या बड्डेचा ब्लॉग.